नमस्कार, pallavi'recipesमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कुकरमध्ये झटपट बनणारी पावभाजीची रेसिपी बनवणार आहोत. पावभाजी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला गॅसवरती एक मोठा कुकर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचे आहे. तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे व जिरे तडतडले की त्याच्यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला टाकायचा. पावभाजी मसाला तुम्ही कोणताही घेऊ शकता. पावभाजी मसाला टाकल्यानंतर तुपामध्ये तो चांगला मिक्स करून घ्यायचा. पावभाजी मसाला मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भाज्या टाकायच्या. सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला त्याच्यामध्ये 2 वाटी बटाटे टाकायचे. बटाटे मी स्वच्छ धुवून त्याची साल काढून कट करून घेतलेले होते. बटाटे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी गाजर टाकायचे. भाज्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्तही करू शकता. नंतर त्याच्यामध्ये 1 वाटी फ्लावर टाकायचा. नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी बीट टाकायचे व नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा कमी वाटाणे टाकायचे. सर्व भाज्या टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचे व ते भाज्यांमध्ये चांगले मिक्स करायचे. पावभाजी मसाल्यामध्ये आणि तुपामध्ये भाज्या आपल्याला 1 ते 2 मिनिटे फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पावभाजी मसाल्यांची चव भाज्यांमध्ये चांगली उतरते. मध्यम गॅसवरती आपल्याला भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. 1 ते 2 मिनिटे आपल्याला भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत व इथे 1 ते 2 मिनिटे झालेली असतील. मी मध्यम गॅसवरती भाज्या फ्राय केलेल्या आहेत. नंतर आता त्याच्यामध्ये पाणी वतायचे. मी इथे 1.5 ग्लास पाणी वतलेले आहे. भाजी शिजवताना आपल्याला जास्तही पाणी वतायचे नाही. पाणी वतून झाल्यानंतर ते एकदा मिक्स करून घ्यायचे. झाकण लावून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या व नंतर झाकण काढून घ्यायचे. पावभाजी मॅशरने भाजी चांगली मॅश करून घ्यायची आहे. पावभाजी मॅशर नसेल तर एका ग्लासने तुम्ही भाजी मॅश करून घेऊ शकता. ग्लासनेही भाजी चांगली मॅश होते. इथे पाहू शकता आपली भाजी चांगली मॅश झालेली आहे. आपण याच्यामध्ये गाजर आणि बीट टाकल्यामुळे त्याला चांगला कलरही आलेला आहे. आता आपण भाजी बनवून घेऊ. गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये तूप किंवा बटर टाकायचे. नंतर त्याच्यामध्ये एक मोठी भाजीची पळी त्याच्यामध्ये तेल वतायचे व मध्यम आकाराचे 2 बारीक कट केलेले कांदे टाकायचे. कांदे आपल्याला कमी ते मध्यम गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदे मऊ होस्तोवर आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. कांदे थोडे मऊ झाले की त्याच्यामध्ये सिमला मिरची टाकायची. इथे मी अर्धी वाटी सिमला मिरची घेतलेली आहे. सिमला मिरची मी धुवून कट करून घेतलेली होती व नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे.
सिमला मिरची आपल्याला मऊ होईस्तोवर परतून घ्यायची आहे व नंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. ते मी 2 टोमॅटो खिसणीने खिसून घेतलेले होते. तुम्ही टोमॅटोची प्युरी मिक्सरमध्येही करून घेऊ शकता. टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे व नंतर 2 ते 3 मिनिटांसाठी टोमॅटो कांद्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. टोमॅटो परतत असताना गॅस आपल्याला कमी ते मध्यमच ठेवायचा आहे. टोमॅटो परतून झाल्यानंतर तर त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. टोमॅटो चांगले मऊ झालेले आहे. त्याच्यामध्ये आता 2 चमचे धने पावडर टाकायचे आहे, 2 चमचे लाल तिखट टाकायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये 2 चमचे पावभाजी मसाला टाकायचा आणि अर्धा चमचा हळद त्याच्यामध्ये टाकायची. आपल्याला सर्व मसाले तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. 1 मिनिटासाठी आपल्याला मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये चांगले परतले म्हणजे पावभाजीला चांगला असा फ्लेवर येतो. 1 मिनिटासाठी आपल्याला कमी गॅसवरती मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाल्याचा छान असा सुवास यायला लागला की आपले मसाले चांगले परतलेले आहेत असे समजायचे आहे. गॅस आपला कमीच ठेवायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचे. तूप टाकल्यानंतर ते चांगले मसाल्यामध्ये मिक्स करायचे. तुम्ही तुपाच्या ठिकाणी बटरही टाकू शकता. व नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी हाताने क्रश करून त्याच्यामध्ये टाकायची. कसुरी मेथी टाकल्यानंतर आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला शिजवून मॅश करून घेतलेल्या भाज्या मसाल्यामध्ये वतायच्या आहेत. कुकरमधील सर्व भाज्या आपल्याला कढईमध्ये वतायच्या आहेत व भाज्या वतल्यानंतर आपल्याला ते चांगल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची. मसाल्यामध्ये आपल्याला सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता भाजी आपली थिक दिसत आहे. त्याच्यामुळे कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी वतलेले होते. ते पाणी आता भाजीमध्ये वतायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी पाहून पाण्याचे प्रमाण कमी ते जास्त करू शकता. तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे त्याच्यावर तुम्ही पाणी वतू शकता. पावभाजीची भाजी थंड झाल्यानंतर ती अजून दाटसर बनते व पाणी वतल्यानंतर आपल्याला भाजी कमी ते मध्यम गॅसवरती 5 ते 7 मिनिटे चांगली शिजवून घ्यायची आहे. 7 मिनिटे झालेली आहेत. मी भाजी मध्यम गॅसवरती चांगली शिजवून घेतलेली आहे. आता एकदा आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची आहे व नंतर त्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची व 1 मिनिटासाठी भाजी शिजवून घ्यायची व गॅस बंद करायचा. इथे आपली पावभाजीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता भाजीला कलरही खूप छान आलेला आहे व ह्याच्यामध्ये आपण थोडाही फूड कलरचा वापर केलेला नाही. इथे आपली चमचमीत अशी पावभाजीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला भाजीचे पाव पावभाजीसोबत खाण्यासाठी पाव गरम करायचे आहेत. गॅसवरती एक तवा ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये बटर किंवा तूप टाकायचे व थोडीशी लाल मिरची पावडर आणि पावभाजी मसाला व थोडी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची व कट केलेले पाव त्याच्यामध्ये टाकून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पाव दोन्ही साईडने बटर किंवा तूप लावून छान असे भाजून घ्यायचे व एका प्लेटमध्ये काढायचे. नंतर आपल्याला त्या प्लेटमध्ये भाजी सर्व करून घ्यायची आहे. सोबतच त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर व लिंबू घ्यायचे आहे. भाजी प्लेटमध्ये घेतल्यानंतर त्याच्यावर तुम्ही थोडे बटर किंवा चीजही टाकू शकता व गरमागरम अशी पावभाजी तुम्ही पावसाळ्यात एन्जॉय करू शकता. व पावसाळ्यामध्ये असे गरम गरम पदार्थ खाण्याची मजाच वेगळी असते. गरमागरम पावभाजी पावसाळ्यामध्ये खायला सर्वांनाच आवडते. ते आपली चमचमीत व गरमागरम अशी पावभाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही पावभाजी आवडली का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.